तुम्हाला जर आठवत असेल तर संतोष देशमुख हत्या प्रकरण झाल्यानंतर त्यामध्ये वाल्मिक कराडचं नाव समोर येत होतं, पण तो गायब होता आणि तो अचानकच समोर आला, चर्चेत आला आणि त्याला अटक झाली. आता कराडच्या घरचं नाव गाजू लागलं ते म्हणजे महादेव मुंडे यांच्या हत्या प्रकरणात. चर्चा होती की या प्रकरणात वाल्मिक कराड याची मुलं पण समाविष्ट आहेत. आता अचानकच एक वेगळीच घटना घडली आहे. ज्याच्यावर संशयाचा फास आवळला जात होता त्या वाल्मिक कराडचा मुलगा सुशील कराड स्वतःच समोर आलाय. त्यांना थेट मीडियासमोर येत ज्या पद्धतीनं आरोप फेटाळलेत, जे प्रश्न उपस्थित केलेत आणि ज्या थेटपणानं खुलासे केलेत ना, त्यामुळे हे संपूर्ण प्रकरण गोंधळात टाकणारं ठरतंय. आता खरा प्रश्न असा की महादेव मुंडे हत्या प्रकरणाचा तपास वेगळ्या वळणावर जाणार का? सुशील कराड समोर आल्यानंतर तपास यंत्रणांचा मोर्चा कुठं वळतोय? चला यावरच बोलूयात. नमस्कार, मी संजना, कट टू कट मध्ये आपलं स्वागत. अठरा ते एकोणीस महिने झाले महादेव मुंडे यांची हत्या झाली. आजही त्यांच्या हत्येचा गुन्हेगार कोण आहे हे स्पष्ट झालेलं नाहीये. ही हत्या कुणी केली, नेमकं कोणत्या कारणासाठी केली आणि इतक्या महिन्यानंतरही आरोपी सापडत नाहीयेत, या प्रश्नाची उत्तरं अजूनही अनुत्तरित आहेत. या सगळ्यात गेल्या महिन्याभरात हे प्रकरण पुन्हा एकदा जोरात चर्चेत आलं, जेव्हा महादेव मुंडे यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी विष पिऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. या गंभीर घडामोडीनंतर अगदी दोन चार दिवसांपूर्वीच त्यांनी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. त्यानंतर महत्त्वाची पावलं उचलण्यात आली, एस आय टीची स्थापना झाली आणि त्यांच्या मागणीप्रमाणे सहाय्यक पोलीस अधीक्षक पंकज कुमावत यांची या चौकशीसाठी नेमणूक करण्यात आली. आणि आता या प्रकरणाला दिशा मिळेल, न्याय मिळेल अशी आशा निर्माण झाली होती. नुकताच आमदार रोहित पवार यांनी देखील या प्रकरणातील आरोपी देशाबाहेर पळून जाण्याच्या तयारीत असल्याचा दावा केला होता. पण अचानक एक नवा ट्विस्ट झालाय. वाल्मिक कराड याचा मोठा मुलगा सुशील कराड समोर आलाय. या प्रकरणाच्या सुरुवातीलाच आम्ही एक व्हिडिओ केलाय ज्यात असं म्हणजे सांगितलं गेलंय की वाल्मिक कराड याची मुलं महादेव मुंडे हत्या प्रकरणात का अडचणीत येतील, का नेते मंडळी बाळा बांगर, सुरेश धस यांनी स्पष्टपणे त्यांची नावं घेतली होती. महादेव मुंडे प्रकरणात कराड कुटुंबाचा हात होता का, हा सगळा व्हिडिओ आम्ही आमच्या चॅनलवर केलाय, तो तुम्ही नक्की बघा, म्हणजे तुम्हाला हा विषय कळायला सोपं जाईल. पण दुसरीकडं कराड कुटुंबीय किंवा कोणीही त्यांच्याकडून समोर येत नव्हतं आणि आता यावरच कराड कुटुंबातून सुशील कराड पुढे आलाय. माध्यमांसमोर थेट बोलतोय, आरोप फेटाळतोय आणि काही गंभीर आरोप देखील करतोय, प्रश्न विचारतोय. माध्यमांशी बोलताना त्यानं नेमकं काय म्हणलंय, त्याच्या विधानांचा काय परिणाम होणार आहे, याच्यावर आता आपण बोलूयात. महादेव मुंडे हत्या प्रकरणात होत असलेले आरोप खोटे आहेत. कराड कुटुंबाचा एक सदस्य म्हणून मी मुख्यमंत्र्यांना निवेदन देऊन सीबीआय चौकशीची मागणी करेल. मुख्यमंत्री साहेबांना आमची देखील बाजू ऐकून घ्यावी लागेल, त्यांनी आम्हालाही वेळ दिलाच पाहिजे असं ते म्हणाले. पुढे जाऊन ते असंही म्हणाल्यात ज्ञानेश्वरी ताईंना ज्यांनी ऑफर दिली आहे त्यांचं नाव त्यांनी उघड उघड जाहीर करावं. महादेव मुंडेंना आम्ही कधीही ओळखत नव्हतो, ना मी त्यांना कधी पाहिलंय, ना माझ्या भावानं त्यांना कधी पाहिलंय आणि ना माझ्या वडिलांनी त्यांना कधी पाहिलं होतं. अजून एक महत्त्वाचा खुलासा, सुशील कराड यांनी हत्या झाली त्या दिवशी वाल्मिक कराड कोठे होता हे सांगितलंय. मर्डर झाला त्या दिवशी रात्री माझे वडील महादेव मुंडेंच्या सासऱ्यांसोबत तिरुपतीला होते. महादेव मुंडे हत्या प्रकरणात आमची कुठलीही चौकशी झालेली नाही. ज्या दिवशी आम्हाला चौकशीला बोलवतील त्या दिवशी आम्ही चौकशीला जायला तयार आहोत. आता या सगळ्या सुशील कराड याच्या आरोपावर किंवा विधानांवर महादेव मुंडे यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांनीही प्रत्युत्तर दिले. गुन्हेगार कधीही मी गुन्हा केलाय असं म्हणत नाही. सुशील कराडने केलेल्या ऑफरच्या आरोपावर ऑफर घेऊन आलेल्या व्यक्तीचं नाव आम्ही एस आय टीचे प्रमुख पंकज कुमावत यांना सांगणार असल्याचं त्या म्हणाल्यात. म्हणजे सुशील कराडनं महादेव मुंडेंना ओळखतच नव्हतो असं म्हणणं, त्याच्या वडिलांच्या घटनेच्या रात्रीचं लोकेशन सांगणं, कोणतीही चौकशी आमच्यावर झालेली नाही आणि चौकशीसाठी आम्ही पूर्णपणे सहकार्य करायला तयार आहोत असं म्हणणं, असं म्हणून मुख्यमंत्र्यांना निवेदन देऊन सीबीआय चौकशीची मागणी करणं हे सगळंच अनपेक्षितपणे घडतंय. पण यामुळं काय होईल याच्या शक्यता विश्लेषक वर्तवत आहेत. सुशील कराडचे हे जे स्टेटमेंट्स आहेत ती एस आय टीच्या चौकशीवर प्रभाव टाकू शकतात, प्रभाव टाकण्याचा प्रयत्न असू शकतो. सीबीआय चौकशीची मागणी ही प्रकरण राज्याबाहेर नेण्याची एक युक्ती देखील असू शकते. जर सरकारकडून किंवा उच्चस्तरीय निर्णयामुळे सीबीआय चौकशीला संमती मिळाली तर संपूर्ण तपासाची दिशा बदलू शकते. मुख्यमंत्र्यांना आमची बाजू ऐका अशी उघड मागणी करणं हे एका विशिष्ट प्रकाराचं राजकीय दबावाचं संकेत असू शकतात. म्हणजे आता प्रकरण फक्त पोलिसांच्या चौकशीतून बाहेर पडून आता कराडकडूनही ते राजकीय व्यासपीठावर सरकते हे दिसून येते. आता हे सगळं पाहता सामान्य लोकांच्या डोळ्यासमोर दोन बाजू उभ्या राहतात, एक भावनिक संघर्ष करणाऱ्या महिलेची आणि दुसरी आमचं काही चुकलेलं नाही म्हणणाऱ्या कराड कुटुंबाची. आता या सगळ्यात महादेव मुंडेंच्या हत्येचा तपास, त्यांचा गुन्हेगार शोधून त्यांच्या प्रकरणाला न्याय मिळेल इथपर्यंत जाईल का हे पाहावं लागणार आहे. या सगळ्या प्रकरणावर, कराड यांच्या विधानांवर तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा.